Padalkar साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्या कामी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व झालेला पुरावा या अनुषंगाने सर्व पार्श्वभूमी पाहता कोर्टाने आज रोजी गोपीचंद कुंडलिक पडळकर साहेबांची या केसमधून निर्दोष मुक्तता केलेली आहे. Gopichand Padalkar साहेब यांच्या विरोधात बारामती शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 318/2020 अन्वये भारतीय दंडविधान कलम 505 नुसार या ठिकाणी फिर्यादी अमर धुमाळ यांनी एक केस दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने बारामती शहर पोलीस स्टेशनचे API Mukund Palve या साहेबांनी या गुन्ह्याचा सविस्तर तपास करून त्या अनुषंगाने त्याचं चार्जशीट या कोर्टापुढे दाखल केलेलं होतं. चार्जशीट दाखल झाल्यानंतर मी कोर्टाने या कामी एकूण 4 साक्षीदार तपासल्यानंतर आज रोजी या कामी कोर्टाने Padalkar साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्या कामी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व झालेला पुरावा या अनुषंगाने सर्व पार्श्वभूमी पाहता कोर्टाने आज रोजी गोपीचंद कुंडलिक पडळकर साहेबांची या केसमधून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
वरती धरा बोट. नेमकी.
काय निरीक्षण नोंदवलंय कोर्टानं?
कोर्टाचं निरीक्षण नोंदवत असताना 502 505 चा 2चं जे कलम आहे भारतीय दंडविधान कलम, याच्यातील ज्या तरतुदी आहेत याच्यातील एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीबद्दल केलेलं विधान हे 505(2) खाली येत नसून जर का एखाद्या व्यक्तीने हे विधान कास्ट, कम्युनिटी, रिलीजन, पंथ, धर्म, संप्रदाय याच्याबद्दल जर ते असेल त्याच्याबद्दल तो गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, असं आमचं सुरुवातीपासून कोर्टाला म्हणणं सांगणं होतं. त्या अनुषंगाने तपासी अधिकारी यांनाही आम्ही त्यांना तसंच प्रश्न विचारलेले होते. तपासी अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये त्यांच्या साक्षीमध्ये अशा पद्धतीने सांगितलं होतं की Padalkar साहेबांनी जे काही विधान केलेलं होतं त्या विधानाच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारची दंगल किंवा दोन धर्मांमध्ये, जातीपंथामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अराजकता निर्माण झालेली नव्हती. हाच मुद्दा आम्ही कोर्टालाही त्या ठिकाणी सांगून दिलेला होता की साहेब 505(2) जे कलम आहे ते आमच्या विरोधात कसं लागू होऊ शकत नाही. जे विधान आहे ते व्यक्तिशः असेल, जे तथाकथित विधान होतं ते व्यक्तिशः होतं, ते की कुठल्याही समाजाला, धर्माला, पंथाला अनुसरून नव्हतं. या अनुषंगानेचा आमचा आर्ग्युमेंटचा पार्ट होता. त्या अनुषंगाने कोर्टाने आमची बाजू समजून घेऊन झालेला साक्षी पुरावा समजून घेऊन Padalkar साहेबांच्या आज रोजी या केस कामातून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.